नमस्कार, मी अथर्व विशाल साई थळे. मी अंधेरी येथे राहतो. माझ्या शाळेचे नाव पार्ले टिळक विद्यालय आहे. मी बत्तीस क्रमांकाचे मनाचे श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. अहल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. गौतम ऋषींच्या शापाने त्यांची पत्नी अहिल्या ही शिळा बनली होती. राम लक्ष्मण मिथिला नगरीत जात असताना महर्षी विश्वामित्रांच्या सांगण्यावरून शिळेला पदस्पर्श करून अहिल्याचा उद्धार केला. श्रीरामांचे अनंत गुणगान गाताना वाणी थकून गेली आहे. भक्तांची कधीही उपेक्षा न करणारा श्रीराम त्यांचा दासांचा सदैव अभिमानच बाळगतो. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.